MANOJ JARANGE PATIL यांच्या शांतता रॅलीसाठी दोन हजार स्वयंसेवक आणि पाच ठिकाणी मेडिकल केंद्र तर सात रस्ता परिसरात पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे.
आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता. या शांतता रॅलीची दुसऱ्या टप्प्यातील सुरुवात सोलापूर जिल्ह्यामधून केली जात आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामधूनच आरक्षण मिळायला हवं आणि सगळ्या सगळ्या सोयऱ्यांचा प्रश्नही निकाली काढण्यात यावा या मागणीसाठी दुसऱ्या टप्प्यातील मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची सुरुवात पश्चिम महाराष्ट्रामधील सोलापूर जिल्ह्यातून सात ऑगस्ट रोजी करण्यात येत आहे. सोलापूर शहराचे मुख्य प्रवेशद्वार असलेल्या पुणे नाका इथून येणारी वाहने अवंतीनगर रस्त्यावरती दुतर्फा आणि बसवंती पार्किंग, रूपाभवानी रोड महामार्गाचा सर्व्हिस रोड इथं पार्क करण्यात येणार आहेत. बार्शी, मोहोळ, उत्तर सोलापूर या तालुक्यांमधून येणाऱ्या वाहनांना वरील पार्किंगची व्यवस्था देण्यात आली आहे. तुळजापूर रोडवरून येणारी वाहने जव्हारमळा येथील पार्किंगमध्ये ठेवण्यात येणार आहेत, तर मंगळवेढा रोडवरून येणारी वाहने जुने मिल कंपाऊंड, एक्झिबिशन सेंटर, एकूण आठ एकर क्षेत्र, सी एन एस हॉस्पिटल समोरील बंद रस्ता इथं पार्क करण्यात येतील. अक्कलकोट विजयपूर रोडवरून येणारी वाहने होम मैदानावर सात रस्ता परिसर इथं पार्क करण्यात येतील. जरांगे पाटील यांच्या सभेसाठी येणाऱ्या नागरिकांसाठी आपत्कालीन दोन रुग्णालय उभारण्यात आली आहेत. सभेच्या चारी बाजूला ॲम्ब्युलन्स ठेवण्यात येणार आहेत. पार्किंगच्या ठिकाणी मार्गदर्शनासाठी दोन हजार स्वयंसेवकांची व्यवस्था करण्यात आली आहे. ठिकठिकाणी मोबाईल टॉयलेटची सुविधा देखील देण्यात आली आहे. दोन हजार सोळाच्या मोर्चापेक्षा मोठ्या रॅलीचं नियोजन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जेवढे लॉजेस, हॉटेल आहेत तिथं महिलांसाठी टॉयलेटची व्यवस्था करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सभेला येणाऱ्या नागरिकांना अन्नाचे पाकिट आणि पाण्याच्या बॉटल मोफत मोफत वाटप करण्यात येणार आहेत. सकल मराठा समाजाच्या अठ्ठावन्न शांतता मोर्चांची निवेदनं ज्याप्रमाणे केवळ लहान मुलींच्या हस्ते देण्यात आली होती, त्याचप्रमाणे बुधवारच्या शांतता रॅलीतही कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्याऐवजी शेतकऱ्यांच्या मुलीच्या हस्ते मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यात येणार आहे. सभेच्या वेळी विचारपीठावरही फक्त जरांगे पाटील हे एकटेच असणार आहेत.